बैलजोडी तो बघतो बघा कसा. तर मंडळी, आपण भांबेडला निघालोय.
बबल्याने
एवढा जोरदार मुसळधार पाऊस पडतोय कोकणात आणि आपण भांबेडला निघालोय नांगरणी स्पर्धा बघण्यासाठी.
नाही आम्ही दादाला फोन केला दादा.
खास म्हणजे पहिल्यांदाच बघतोय नांगरणी स्पर्धा, त्यामुळे एक उत्सुकता आहे. तुम्ही इथे गाड्या बघू शकता, रस्त्याच्या दुतर्फा ज्या गाड्या लागल्यात त्या देखील नांगरणी स्पर्धा बघण्यासाठी आलेल्या आहेत किंवा थोड्या काही स्पर्धक पण असतील त्यातील, त्यांच्या गाड्या असतील.
मंदिर दाखव.
पण तुम्हाला अंदाज आला असेल किती लांबच्या लांब अशी ही लाईन लागली गाड्यांची. आणि सगळ्यांनी पार्किंग जशी जागा मिळेल तशी गाड्या पार्क केल्यात. बाजूलाच आपण आता मैदानाच्या जवळ आलो आहे, तर बाजूलाच मैदान आहे, जाऊया मैदानाकडे. आपली गाडी लावून आपण मैदानाकडे जाऊया.
इथं थांबव, पूर्ण कर दाखव.
थोड्या गाड्या. तर मंडळी, आज कोकणात एक वेगळाच सोहळा पाहण्यासाठी आपण आलोय, ते म्हणजे कोकणातला लाल मातीतला भात नांगरणी स्पर्धेचा कार्यक्रम. म्हणजे जी स्पर्धा आहे तिथे आपण चाललेलो आहोत आता भांबेडला. तर मी पण पहिल्यांदाच बघतोय हा, आणि जो थरार आहे भात नांगरणी स्पर्धेचा तो आपण इथे आज अनुभवणार आहोत. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच भात नांगरणी स्पर्धा त्याचा व्हिडिओ येणार आहे आणि त्यासाठी आपण आता भांबेडमध्ये आहोत. ते बघा, सगळ्या चिखलात चालणारा हा खेळ. आपण आता जाऊया. हा तुम्हाला ऐकायला येत असेल आवाज, जे कॉमेंट्री चालू आहे तुझी, सगळं चिकचिकीत झालं. तुम्हाला रस्त्याने येताना मगाशी गाड्या दाखवल्या किती आहेत त्या, त्या हे स्पर्धा बघण्यासाठी आलेल्या. तर आता आपण पुढे जाऊया. इकडे जे ग्राउंड आहे ह्या स्पर्धेसाठी, त्या स्पर्धेसाठी त्याचं पण पूर्ण तिकडे चाललेलो होतं, पण आता पूर्ण चिखल झालेला आहे. पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केली आहे कोकणात, त्यामुळे सगळा चिखल पसरला आहे. लोक आले ते बघा, सगळे सरपट आहे सगळीकडे, निसरडी माता आहे. सावकाश सावकाश जायचं आहे. लोक बघण्यासाठी किती उत्साह आहे.
आता निघालोय स्पर्धेच्या मैदानाकडे, म्हणजे मैदान नाही शेताकडे, जिथे या शेतात नांगरणी स्पर्धा होते. आवाज बघा लोकांचा.
ड्रायव्हरची कमाल चालू झाली. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा सुद्धा कस पडायला लागला. काय होणार आजच्या मैदानात, काही क्षणातच कळणार आहे. सुंदर अशी जोडी या ठिकाणी पळायला सज्ज झाली. कोण होणार? 51 सेकंद 0 पॉईंट, 51 सेकंद 0 पॉईंट.
हो, गर्दी बघा किती आहे, पूर्ण गर्दी. हे बघा सगळा चिकचिकीत झालंय सगळीकडे. ह्या सगळ्या बैलजोड्या स्पर्धेसाठी आलेल्या, सहभागी झालेल्या या बैलजोड्या इथे बघायला मिळतात.
एक माग आणि एक पुढे झाला. डावीच्याला जर हात टाकला तर उजवीचा अडकणार, असा या ठिकाणी समीकरण होणार.
खिल्लारी बैल आहेत आणि हे मैदान आहे. माणसं बघा किती आहेत, पब्लिक, फुल पब्लिक आहे त्या स्पर्धेसाठी आलेले. हे बघा, हे बघायला हां, पुढे जायचं, पुढे जायचं की मागे जायचं?
इकडे लांबून चल, लांबून चल.
हे बघा
जागा भेटेल तर घुसूया, चला. जागा जागा आहे ना तोपर्यंत घुसूया, नंतर जागा नाही भेटत.
फुल चिकचिकीत. हां, हे बघा बैलजोडी, फुल बैलजोडी. तो बघ, बघतो बघा कसा.
जर्सी आलाय. समीकरण आहे क्रॉसिंग. काय होणार आजच्या मैदानात? एक नंबरचा कोण होणार मानकरी, गावठीला का हट्टीला? असं अनेकांना वाटलं. जागेवर एक सेकंद गेला. जसा फटका पडेल तसा या ठिकाणी पळणारा असा पलीकडचा काळी जर्सी पळायला लागला.
पलीकडचा सुंदर, आल्याकडचा वाघ्या आहे आणि त्याच वाघ्यानं कालच्या मैदानात फेरा संपन्न केला आणि आज या ठिकाणी पळायला भांबेडला सज्ज झाला. सगळ्यांचीच आशा असते भांबेड केसरीचा किताब आणि याच किताबासाठी सुंदर असा वाघ्याचा आणि सुंदरचा फेरा.
अलीकडं वाघ्या कारण काट्याची पांडूची लढत चालू झाली, बैला बैलात लढत चालू झाली. या ठिकाणी काट्या मागं हँडल पडायला लागलं. असा या ठिकाणी सुंदर असा या ठिकाणी पांडू आणि काट्याची जोडी पळायला लागली. सरत्या काळातला उगवता तारा म्हणावं लागेल असा काट्या आणि पांडू. काय होतंय काय क्षणातच.
त्यामुळे सुंदर उत्तम झाला की नंबर झाला असं या ठिकाणी मालकाचं समीकरण आहे. पण काय घडलं या ठिकाणी? उत्तम थांबला आणि बैलही थांबली, कारण या ठिकाणी आतमध्ये नेटच्या आतमध्ये फोन आहे, त्यांनी जरा बाहेर व्हा.
अरे
बरोबर सुंदर जॉकीची सुद्धा कमाल चालू झाली, कारण बैलांना या ठिकाणी उजवी जागा डावीचा, डावी जागा उजवीचा या ठिकाणी काढावा लागतो. दोन्ही बैल समान पाहावे लागतात, तितका चतुरपणे या ठिकाणी टर्न घ्यावा लागतो आणि 2 नंबर तासावरती एंट्री झाली की परत हँडल चालू करावं लागतं. या ठिकाणी बैलांना ग्रीप घेतली की ड्रायव्हरची या ठिकाणी कमाल चालू होते आणि मग मालकाची छाती ओराने फुलती. आता बैलगाडी क्षेत्रातला सुंदर असा क्षण पाहण्यासाठी तमाम शौकीन मंडळांची मांडी आली,
परंतु ह्या गाडीला ड्रायव्हरची साथ आहे, परंतु बैलांनी साथ दिली नाही. असा लोणीकरांचा साथ.
आणि या ठिकाणी छोट्याची कमाल चालू
एक नंबर.
आयला सगळे जाम पब्लिक मध्ये घुसला, पब्लिक मध्ये घुसला वाटतं. कुठे गेला रे? अरे यार
गावठी नाही, ही गावठी कसं
चल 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 चल
अरे तिकडे खय बाबा कोण गेले गेले. फिरव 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 फिरव.
चल चल, नेला नेला नेला. झेंडा नको, झेंडा नको. हा अरे चल इकडे इकडे
लय आला इकडे.
चल चल, झेंडा नको. हा चल चल, फिरव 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 फिरव, गोल इकडे आतमध्ये.
फिरव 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 तिकडे फिरव फिरव फिरव.
चल चल चल. हा हा ही गाडी जाणार फास्ट.
गेला गेला.
हा हा ही गाडी भारी गेली. हा
हे काय हे झालं?
वर नको, वर नको येऊ, वर नको येऊ, वर नको येऊ, वर नको. हा हो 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 हो.
अरे इकडे काय जाऊ द्या, पाणीच भरपूर आहे, थोडं फोडायला पाहिजे.
तुम्ही बरा केला. ए चल चल, आज शबास भारी. हंड्रेड गाडी आहे, जबरदस्त गाडी, जबरदस्त गाडी. चल यार पडला, चल लवकर चल, चालवून ये.
जाऊ दे जाऊ दे, तू जाऊ दे, नेणार त्यांना वाटत.
जाऊ दे जाऊ दे, गेली बरोबर. चल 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 चल, धाव धाव धाव.
पहिला एक नंबर.
आता पाण्यात ना मारी धावती.
तो कमी पडला.
घुसू नको, चल. अरे नको ये, नको धाव.
जरा जरा पुढे होते. हा
हा चल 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 चल, वाका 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 वाका, चल फिरव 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 फिरव, चल चल चल.
फिरव फिरव, जाऊ दे जाऊ दे.
पण नेला नाही, नेला नाही, नेला नाही, आरामात गाडी गेली.
जाके काय करील
अरे चल पडला, चल. पडला नाही पाहिजे फक्त, बस. गेली गाडी 100% ही जाय, हे बसणार गाडी.
आता जातो, आता नाही पडणार तो.
सोडून. अरे इकडे नको ये रे बाबा.
संपलं तर वाढव, स्पीड वाढव.
आता उंडरवी
हा आता
तिकडे गाडी गेली की उंडरवायची आहे.
ते जरा लेट झालं.
जॅकी काय करील गाडीत जर पडत नसली तर? चल टार्झन. अरे अरे अरे,
टार्झन बाद आला असता चुकीचा गेला तो आधी. बैल बघा तुम्हाला. फिरव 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 फिरव. मस्त गेला
हे गेले लवकर. हा, हे बसणार 24-25 ला असेल.
ते पडला. चल
झेंडा झेंड्यात गेली गाडी.
जाऊ दे रे. ऐकलं ना तर माझं.
पल्लाव पल्लाव तिकडं ने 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 आतमध्ये आतमध्ये.
मस्त मस्त.
चल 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 चल, चालव आतमध्ये. वड वड वड.
पळव पळव
हा चल, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
पळव पळव. हा बघ हा बघ काय पांढरा नाही.
पांढरा बघ.
खाली आले, खाली आली, खाली खाली. अरे घुसली.
बोला बघ त्याचा कसा हलतोय ना.
अरे किती गाड्या पळवल्या? 2-3 गाड्या पळवल्या. सोडलं. अरे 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 जातात की काय? अरे कुठे बघ गेले ते?
घुसला घुसला घुसला.
ज्योती एकच पण ना जा.
चल चल, सोडू नको बस एवढा.
किती पळणार तो?
दुसरं जॅकी पाठी ठेवलं नसती सगळी.
फिरव
हा चल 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 चल, गोल फिरली बरोबर तपास.
साईडने जातोय बा.
ये चल नेला. बैल कसले जबरदस्त. तरी गाडी फास्ट आहे.
आता उपयोग काय पास करू?
हिला हे नागर कसं आहे काय? नागर कसं आहे काय? मुडवे मूड नागर ते मुडवे.
माहिती नाही का पहिला असं वाटायचं आता कसं उबा उभा राहा.
चल बैल काम पाठी होतंय का?
पाठी काय बघतोय तो?
अरे वर नको रे बाबा. हो हो.
हो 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 हो.
ह्याचा बैल
तोंड बघ याचा.
घेतला घेतला. गोल्डन गेला. कोण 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 कोण? झेंडा नको दाखवणार ना रे.
तो बघ कसा गेला खाली. इथं थांब, त्याचा इथंच घेऊया. काय दमदार.
त्याला म्हटलं
तर आयला मस्त गेला होता.
कालीच धावला.
अरे काय धावणार आहे पाण्यातून हे?
बुडून जाईल ते, डुबून जाईल ते.
शपट शपट जरा पुढे कर. सर झेंडाच गायब झाला. मस्त पळाली होती. अरे रे
धावणाऱ्यांची हाडा मस्त काढतात.
एवढे एवढे चांगले पळाले, इथे काय झालं त्यांना?
पाण्याला घाबरतात ना.
की सुंदर असा फेरा या मैदानातला संपन्न होत असतो. 71 नंबरचा फेरा या ठिकाणी झुकून तयार आहे. मैदानात येऊ द्या. नितीन मधुकर देसाई पालीकरांची गाडी मैदानात आली. आपल्या जुन्या नावावरती नशीब आजमावला. सावंत बंधूंची खरेदी होती आणि जुन्या मालकाच्या नावावरती गाडी पळायला सज्ज होते. अलीकडे लाडक्या आणि पलीकडे सावकार आहे. अखंड महाराष्ट्राला ज्या गाडीनं वेड लावला आणि बैलगाडी क्षेत्रातील बैलगाडी शौकीनांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं, असाच उजवीला लाडक्या आणि डावीला सावकाराला सर्वांच्या नजरा बैलाकडे लागल्या. सुंदर असा खरोखर अधिराज्य गाजवलं. वेळकरांचा सुंदर असा साथ या ठिकाणी भांबेड केसरीच्या किताबावर नंबर नंबर किती? यशवंत लक्ष्मण शिंदे वेळकर आपली गाडी आणायची आहे. सुंदर गाडी मैदानात चली आणि आता सुद्धा सुंदर असा साज पळण्यासाठी सज्ज होता आणि सुंदर असा शंभूचा आणि संग्रामचा फेरा या ठिकाणी पळाला, परंतु आज नशिबाने साथ दिली नाही आणि गाडी बाद झाली.
गाडी गाडी बाद आहे, गाडी बाद.
परंतु सुंदर स्पीड लागलं होतं. 28 तारखेला बाबू
हे नंबर कितवा?
महेश बने
गाडी पळायला सज्ज झाली. अतिशय सुंदर या मैदानातला नाणेशकरांचा फेरा पळतोय. कोण होणार आजच्या मैदानात गुलालाचा मानकरी? बैलाबरोबर ड्रायव्हरचा कस पडायला लागलाय.
बाजूला व्हा ना जरा, पाठीवा जरा, जरा पाठीवा.
काय झालं छत्रीवाले, आम्हाला काही दिसत नाही, जरा मागे सरकार नाही, छत्री बंद करा.
शिवानं साथ दिली आणि सोन्यानं उडी घेतली. सुंदर असा फेरा या ठिकाणी पळतोय. चल शिव आणि सोन्या.
28.
आता पुढची गाडी झुकून तयार असली तर मैदानात येऊ द्या. फक्त नंबर विचारा किती आहे.
सोमवारी दुर्गाई प्रसन्न गाडी येते का बघा. जी गाडी झुकून तयार आहे ती गाडी येऊ द्या. ज्याचं नाव इथं सांगा, इथं डायरेक्ट लिहून घेतलं जाईल. कारण या ठिकाणी आधीमाधी पळायला लागले, त्यामुळे कोणाची गाडी मियातारी ग्रुप
पलीकडे आला विशाल.
79 नंबर विजय गणपत गाराडेची गाडी आहे का? हो, गाडी कोणाची आहे? विजय गणपत गाराडे त्यांची गाडी आहे का?
हो सुट्टी मेकर गाडी कुणाची आहे त्याचं नाव सांगा.
गराडे लांबोरे.
अरे ही गाडी कुणाची आहे, नाव सांगा त्याचं.
केसरीचा बहुमान मिळवला होता असा नंद्या आणि सुंदर अशी गाडी पळते. 66 नंबरचा फेरा आहे आणि परतानाचा पोटात पूर्ण झाला आणि नंद्याची, परंतु
गाडी बाहेर गेलेली आहे.
एवढा स्पीड बिजळ म्हणलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. 74 नंबरची गाडी मैदानात आली
74 नंबर.
गुरुमाऊली प्रसन्न कुसुमकरांचा या ठिकाणी आता रत्नागिरी गाजवायला आला. पलीकडे चित्रावंता
अरे अमोल.
आणि सर्वांची इच्छा असते या किताबावरती नाव कोरण्याची आणि याच उद्देशानं गुरुमाऊली प्रसन्न कोसुमकरांचा सुंदर असा कॅप्टन आणि थैम्याचा साथ या ठिकाणी खाली पळायला निघाला आणि सुंदर असं छोट्याचं ड्रायव्हिंग चालू झालं आणि परतानाचा प्रवास लागला आणि छोट्याची कमाल आणि गाडी गुलालास पात्र.
आणि कॅप्टनला मात्र गुलाल, कॅप्टनला गुलाल आहे, परंतु या ठिकाणी ड्रायव्हरची कौशल्य पडायला लागलं होतं आणि खरोखर विहानचं छोट.